राजधानीतून बाहेर टंगळमंगळ करायला फिरत नाही बरं का आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले इतकं मोठं हत्याकांड झालं पाकिस्तानला धडा शिकू वगैरे बोलले परवा मुंबईत आले नऊ तास नटनट्यांबरोबर राहिले बॉलिवूड फिल्म स्टार फिल्म ऍक्ट्रेस नऊ तास देशाचे प्रधानमंत्री युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले सन्माननीय गौतम भाई अडाणी यांचा एका बंदराचं उद्घाटनाला गेले त्यांना मिठ्या विठ्या मारल्या आणखीन एका कार्यक्रमामध्ये का आंध्राचे नेते डेप्युटी सीएम पवन कल्याण यांच्या बरोबर हास्य विनोद करतायत त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता त्यांचा चेहरा पाहता त्यांचा एकंदरीत वर्तणूक पाहता वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय आपल्याला युद्ध करायचं आहे पाकिस्तानला धडा शिकवायचा वगैरे काय दिसत नाही खुमजा अवस्थेमध्ये आहेत आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं विमाने वगैरे उडतायत प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची आत्ता मी काय डिफेन्स मधले एक्सपर्ट नाही युद्ध सराव हा सदैव सुरू असतो ज्या देशाला पाकिस्तान सारखा किंवा चीन सारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव ऐन वेळेस होत नाही हा सुरूच असतो एक प्रोसेस आहे त्याच्यावर मी त्याच्यावर टीका तो, तो डिफेन्सचा विषय पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे के बॉम्ब टाकलेला आहे पाकिस्तानवर पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत भूमिगत झालेले आहेत वगैरे हे युद्ध सुरू आहे पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलं नाही ती त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल विरोधी पक्ष या विरोधी पक्षांची जी आक्रमकता आहे किंवा युद्ध जोर तो देशाला परवडणार आहे का कारण एक फॅक्शन असं म्हणतोय ज्यांनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबाचे लोक गमावले असं आम्ही कुठे म्हणतो मोदी म्हणाले आहेत ना युद्धाची भाषा युद्धाची भाषा कोणी केली युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा धडा शिकवायला पाहिजे सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली ग त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे राजनाथ सिंगने केली राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत घरात घुसून मारू काल देशाचे गृहमंत्री अमित काय म्हटले चुन, चुन कर मारेंगे अडवलंय कोणी चुन, चुन कर मारो ना ज्या पद्धतीनं पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुन -चुन कर मारता आणि खतम करता तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुन कर मारू शकता आपल्या दुश्मनांना खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहेत गृहमंत्री जे हत्याकांड घडलाय काश्मीर मधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे हो रहस्य का आहे हो सत्तावीस जणांच्या जे हत्याकांड झालाय त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत त्याला जबाबदार अमित शाह आहेत ते काय चुनचुनके मारू करतात आमचे लोक चुनचुनकर मारले त्याने तुम्ही राजीनामा दिला पाहिजे त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे मी कालही म्हणालो मला विरोधी पक्षाचा विषय की आहे त्यांनी सगळ्यात आधी अमित शहाचा राजीनामा मागायला पाहिजे त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला विरोधी पक्षाने मी मागतोय ना आम्ही मागतोय ना मी माझी भूमिका मांडतोय आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय पक्ष बैठकी सुद्धा मांडली आम्ही गांडू नाही हा देश महत्वाचा आहे या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील चुन चुनके मारेंगे घरमे घुसकर मारेंगे ये करेंगे आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नटनट्यांमध्ये राहत आहेत काय की नाही काय दुःख चेहऱ्यावर सत्तावीस जणांचं दुःख किती मोठं आहे साधा एक माझी तरी तीन दिवस राष्ट्रीय शोक आपण आपण व्यक्त करतो अर्धा झेंडा अर्ध्यावर परदेशी माझी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक सरे सरकारी कार्यक्रम करतो आपल्याकडे काय दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्या तिसऱ्या दिवशी दु मुंबईच्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नंतर गौतुम आराणी बरोबर चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी भवन कल्याण बरोबर हस्तिवृहामध्ये काय दुखवटा राष्ट्रीय शो सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची तरी लपेक दिसत कोणाच्याही दिसत नाहीये ज्या पद्धतीनं पुलवामा हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही मुलींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर कि भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखात जावलेच दिसत जम्मू काश्मीर मध्ये काश्मीरमध्ये जागून सोल्जर तैनात असतात मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते तिथे एकही त्याचं उत्तर कुणी देत नाही तर इनके सैनिक का नव्हते सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते त्याचं उत्तर कुणी देत नाही ती चूक आहे आणि ती चूक अभिशयाने मान्य चूक आहे की ठरवून कारण जसं पाठीमाग मी बोलतोय मला बोलू द्या त्यांचं पूर्ण होऊ द्या ना सर्व पक्ष बैठकीमध्ये आम्ही शहानी चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा तर आम्ही मिळायला पाहिजे ना त्याला जबाबदार कोण आहे गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान जितके पोलीस जितके सामान्य नागरिक महाते त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आणि ते अजूनही पदावरती असलेले आहेत राज्य करतायत सत्ता बोगताय देशाची अवस्था आहे विरोधी पक्षाचे पक्ष नेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा विशेष अधिवेशन बोलवून तुलगाने गेला तुम्हाला सर्वपक्षीय बैठक सुरू होणार आहे मी ही मागणी की तुम्ही सर्वपक्षीय बैठकी तुम्हाला गरज आहे पण आमचं ऐका पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू दे यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा येईल राहुलजीने तीच मागणी केली मी तुम्हाला खात्रीनं सांगतो उद्या अधिवेशना उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही विरोधी पक्ष काहीतरी एखाद्या वेगळा काढून सगळं बंद म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षाने हे या देशाला परवडणार सरकारच्या भाग उभं राहिलं पाहिजे पण हे सरकार नाही आहे हे नराधम आहे हे राज्यकर्ते आहे ते दहा वर्षांपूर्वी होते संवेदनशील तसे नाही आहेत त्याच्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असतील तर तुम्ही के त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा द्या आणि त्यांना पुढल्या चुकांसाठी उत्तेजन देतात असं माझं स्पष्ट राजीनामा घेतला सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आर आर पाटील गृहमंत्री त्यांनी हल्ला घडवला होता का नाही पाकिस्तानने केलेला हल्ला होता शिवराज पाटलांना आपण एका बॉम्ब बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण राजीनामा ही परंपरा आहे जबाबदारी घेतली पाहिजे पुढे हल्ला याच्यावरच लक्ष युद्धावरच लक्ष आम्ही युद्धाची मागणी करतोय जनतेला वाटतं मोदी घुसणार पाकिस्तान म्हणून स्वतःच कारण त्याने बांगलादेशच्या युद्धात भाग घेतला लोकांना असं वाटतं की स्वतःच ते नेतृत्व करतील संप्प जनताची छाती आहे सहकारी पक्ष जो आहे इंडिया अलायन्स मधला काँग्रेसनं प्रचंड कौतुक केलं जातीने जनगणनेची मागणी त्यांनीच केली राहुल गांधीचीच मागणी आहे शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय तुमचा पाठिंबा या मागणीला पाठिंबा का नसावा असं आहे की राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं कि जात निहाय जनगणना की घोषणा करूडलाइन दिललाइन क्या कदी शुरू करना बोलिए देखो भाई की आप लोग बोल रहे युद्ध हो रहा है युद्ध कौन कर रहा है प्रधानमंत्री का चेहरा देखकर प्रधानमंत्री का जो दिन का कार्य देखकर ऐसा लगता ना कि उनके चेहरे पर कोई चिंता या तनाव की लकेर है दिखता तो नहीं जिस देश में युद्ध का माहौल आप ना उसका चेहरा देखिए बिचारा पुतिन का चेहरे पर भी तनाव है, है ना लेकिन हमारे प्रधानमंत्री युद्ध की बात पाकिस्तान को सबक सिखाएंगे और 24 घंटे में बिहार में चले गए चुनाव प्रचार के लिए पाकिस्तान बिहार में है क्या सबक सिखाने की बात आप करते तीसरे दिन मुंबई में आ गए बॉलीवुड के कार्यक्रम में बैठे आठ नौ घंटे बॉलीवुड के कार्यक्रम तो सब एक्ट्रेस के बीच रहे फिर उधर गए अडानी के पोर्ट का उद्घाटन करने के लिए फिर वो पवन कल्याण के साथ मंच पर ठाके ठहके लग... था... लगा रहे थे जोर जोर से उनको खींच रहे हैं उनको गले लगा रहे जनता के मन में आक्रोश है सत्ताविस लोग मारे गए हमारे जिसने आपको भी होट किया होगा और आप ये सब कर रहे हो तो युद्ध कहाँ है युद्ध का माहौल दिखना चाहिए कि हम कुछ कर रहे हैं अब वो प्रैक्टिस चल रही है चलने तो, तो तो हमेशा चलती है युद्ध का सराह होता है वो हमेशा चलता है चाहे युद्ध हो या ना हो तो मैं तो बार बार बोल रहा हूँ कश्मीर में दस साल में जितने दस साल में जितने भी सुरक्षा दल हमारे जवान नागरिक मारे गए वो जिम्मेदारी किस किसकी है अग, हमारे सुरक्षा की चुन चुनकर मारने की बात आप करते हो हमको ही चुन चुन कर मारा है देश के गृहमंत्री की जिम्मेदारी है इस्तीफा आपने खुद देना चाहिए नहीं तो प्रधानमंत्री ने गृह मंत्री का इस्तीफा लेना चाहिए क्यों नहीं लेते आप इस्तीफा असं म्हणाले हो की मलाही मुख्यमंत्री होईल मी नेहमी सांगतो छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असले तर मुख्यमंत्री झाले असते बरोबर नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते मनोहर जोशी झाले ना पक्षाबरोबर राहिले निष्ठेने भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होती हे त्यांना स्वतः अमित शहाने आहे मी लिहिलंय सामना एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे वेगळा गट आहे जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा जस सिद्धरामय झाले अमुक झाले इतर पक्षात विलीन होऊन त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल हे माझं आकलन आहे कशाला जायचं साहेबांनी अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक अमित शहा महाराष्ट्रात तीन पक्ष चालवतात एक भारतीय जनता पक्ष दुसरा शिंद्यांचा जो पक्ष आहे तो अमित शाहचा पक्ष आहे आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष अमित शहाचा पक्षाकडून जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्यांच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते महाराष्ट्राशी बेमानी ज्या अमित शहाने महाराष्ट्र तोडण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी संबंधित असलेले पक्ष तोडले त्यांचा सत्कार अमित शहाचे पक्ष आहेत अमित शहा सत्कार करणार का महाराष्ट्रातल्या नेत्यांचा अजिबात आम्ही अमित शहाच्या कार्यक्रमाला जात नाही ते अमित शहाचे पक्ष आहेत मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे की नाही त्यांना विचारा ठाकरे सर परदेशातच आहेत तो प्रश्न आहे हे कुठे असतील मी काय म्हणतोय मंत्रण होत म्हणजे तुम्हाला असं म्हणतोय आम्ही जाणार नाही शरद पवारांची जाण्याची शक्यता आहे ते आज सकाळपर्यंत पुण्यामध्ये होते पण अचानक आज सकाळी ते मुंबईला गेले काही वेळा की त्यांच्या सहभागी होतील असं चित्र त्यांचं असं म्हणणं आहे किंवा आयोजकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की हा सामाजिक कृतज्ञतेचा कार्यक्रम अजिबात नाही ना बघू नका सामाजिक कृतज्ञता वगैरे काही नाही महाराष्ट्राच्या गद्दारीचा विषय ज्यांनी महाराष्ट्राशी बेमानी केली तुमचं सरकार पाडलं त्यात कसली आली कृतज्ञता मला असं वाटत नाही ते असं बोललं एकनाथ शिंदेने एक कॅम्पेन सुरू केलंय त्यांच्या शिवसेनेने तुमच्या म्हणण्यानुसार मुंबईमध्ये मैत्री धाग्याशी धाग्याशी नको वाघाशी करा <laughs> आणि उद्धव ठाकरेंचा हात दाखवला देशी बंधन बांधलं असं दुसरं काय झालंय त्यांचं अमित शहा स्क्रिप्ट तसं